नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची बातमी सांगणार आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. हा व्हिडिओ त्यावर तुम्हाला पूर्ण माहिती होईल. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पीक विमा संदर्भात संपूर्ण माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कुठलाही व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही, ठीक आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना आली तर प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला मिळाली पाहिजे, ठीक आहे. म्हणून आता सबस्क्राईब करून ठेवा. कोपऱ्याची घंटी आहे ते घंटी ऑन करून ठेवा, एक लाईकचं बटन दाबा आणि चॅनलची क्वालिटी बघायची असेल तर ओपन करून बघा चॅनल एक वेळा, तुम्हाला आपोआप समजून जाईल क्वालिटी. तर मित्रांनो बघा, हा जो पीक विमा आहे तर जे आंबे बहारामध्ये जो अवकाळी पाऊस, वारा यामुळे जे नुकसान होतं शेतकऱ्याचं, तर त्याचा ज्यांनी ज्यांनी पीक विमा काढला होता, आता माझी पूर तुम्ही काढला असो नसो, तुमच्या फायद्याचा व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि तुम्ही काढला नसेल तरी मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही भविष्यात कशा प्रकारे तुम्ही भविष्यात कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी या पैसे मिळवू शकता किंवा या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि काढला असेल तर चांगली गोष्ट आहे, व्हिडिओ बघा. सांगायचा उद्देश काढला असो की नसो लक्ष देऊ नका, फक्त व्हिडिओ बघा, तुम्हाला फायदाच होणार आहे या व्हिडिओचा, ठीक आहे. सबस्क्राईब तर तुम्ही केलंच असेल. चला तर मित्रांनो बघा, ज्यांनी शेतामध्ये फळपीक पेरलेले होते, हा विषय दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा, ठीक आहे. आता बघा, त्यांनी ज्यांनी याच्या पैसे गुंतवले, आता बघा विम्याचा विषय कसा असतो माहिती आहे काय, विमा काढला आणि तुमचं नुकसान नाही झालं तर तुम्हाला त्याचे पैसे विमा कंपनी देत नाही. जर तुमचं नुकसान झालं तर तुम्हाला पैसे देते. आता काही शेतकरी म्हणतात की बा आम्ही पैसा भेटत नाही, आम्ही कशाला खर्च करू. पण मी तुम्हाला माझा वैयक्तिक मत सांगतो, तुम्हाला पैसा भेटो किंवा नाही भेटो, तुम्ही विमा करत जा मित्रांनो. मी काय म्हणतो, तुम्हाला फायदा हो की नाही हो, तुम्ही विमा या ठिकाणी प्रत्येक विम्याचा फॉर्म भरत जा, जेणेकरून जर तुमचं नुकसान झालं मित्रांनो तर तुम्हाला या विमा कंपन्याकडून, जी विमा कंपन्या आहेत जसं की एक रिलायन्सवाली आहे, अशी विमा कंपन्या त्या तुम्हाला पैसा पुरवतात, ठीक आहे, नुकसान झाल्यानंतर. म्हणून तुम्ही या ठिकाणी करत जा. आता तलाठी वगैरे असतात, ग्रामसेवक असते, यांच्या मदतीने तुम्ही या ठिकाणी तुमचं नुकसान जे आहे हे नुकसान तुम्हाला दाखवू शकता, तुम्ही शेतीचं नुकसान झालं तर. तर वरून अशी माहिती आलेली आहे मित्रांनो सूत्रांकडून की ज्या शेतकऱ्या आंबेसरी अवकाळी वाराउदानात वाऱ्यामध्ये जे फळपिकांचं नुकसान झालं होतं त्यांना शासन या ठिकाणी भागेला ते भागेला तेवढे शेतकरी आठशे चौदा कोटी रुपये या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना असे मिळणार आहेत प्रति हेक्टरी, प्रत्येक त्या शेताच्या एक क्षेत्रफळावरती, ठीक आहे. तर बघा, तुम्ही जर आता अजून भरला नसेल, तुम्ही जर फळपीक पेरत असाल तर तुम्ही अशा प्रकारचा जो विमा आहे तो काढून घ्या, जवळच्या ग्रामसेवकाला भेट द्या, कृषी केंद्राला भेट द्या, नाही तर सरळ आपल्या ग्राहक सेवा केंद्रावरती जा, त्या ठिकाणी त्याला माहिती घेऊन तो फॉर्म भरून टाका, ठीक आहे. आणि मी तर आहे मित्रांनो, काही काळजी काही अडचण असली मला तुम्ही नक्कीच कमेंट करा, मी नक्कीच कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर देईन. आतापर्यंत मला जेवढं कमेंट आलेलं आहे मी प्रत्येक कमेंटचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो, ठीक आहे.
आणि तुमचे इतर काही शेतकरी मित्र असतील, हे बघा आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते, मग ते शेतीची सं शेती असो, बेरोजगारी असो, महिला असो, प्रत्येकासाठी सरकारी योजनेची माहिती मी आपल्या चॅनलवरती सांगितली जाते, ठीक आहे. आणि जर तुमच्या संपर्कात जर कोणी शेतकरी किंवा काही असतील तर त्यांना हा व्हिडिओ किंवा आपल्या चॅनलचं जे नाव आहे भारत सेना हे त्यांच्यापर्यंत पोहोचवा की भारत सेना चॅनलवरती शासकीय योजनांची परिपूर्ण माहिती सांगितली जाते, तर भारत सेना चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. चला तर अशा प्रकारचा हा जो परत पुनश्च एक वेळा सांगतो, तुम्ही हा विमा भरला असेल तर तुम्हाला पैसे मिळतील, नुकसान झालं असेल तर, आणि नसेल जर समजा फॉर्म भरला तर ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी जो फॉर्म आहे मित्रांनो, आता जो तुम्हाला आता जो अजून भरला नसेल काळजी करू नका, जो येणारा जो फॉर्म आहे तो येणारा जो फॉर्म तुम्ही भरून टाका फळपीक विमा पद्धती फळपीक विमाचा, जेणेकरून जर तुमचा फळांचं नुकसान या ठिकाणी झालं तर निश्चितच तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळेल, ठीक आहे. तर चला मित्रांनो, आपण भेटूया एका पुढच्या व्हिडिओ एका नवीन शासकीय योजनेसह. या व्हिडिओची परिपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. काही अडचण असली तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचावी, ठीक आहे. आणि तरी अडचण असली तर कमेंट करावी. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला सर्वांना लाईक करा, कोपऱ्यातले बेल आयकॉन ऑन करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.